ताडोबा-अंधारी व्याघ्र प्रकल्प येथून नवेगाव-नागझिरा व्याघ्र प्रकल्प येथे चितळ स्थानांतराची दुसरी फेरी यशस्वीरित्या पूर्ण झाली. कोणतीही जीवितहानी न होता एकूण 63 चितळ सुरक्षितपणे जामनी गवताळ परिसरातून NNTRमधील सॉफ्ट रिलीज एन्क्लोजरमध्ये हलविण्यात आले. या प्रक्रियेत सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एकही मृत्यू न होणे. चितळ हा अतिशय संवेदनशील प्राणी असून पकडण्याच्या प्रक्रियेदरम्यान किंवा मानवी जवळीक, हाताळणी, वाहतूक यावेळी तीव्र ताणामुळे त्यांना मानसिक धक्का बसू शकतो. या ताणामुळे हृदयाचे विकार निर्माण होऊन अचानक मृत्यू होण्याची शक्यता असते. त्याला कॅप्चर मायोपॅथी असं म्हटलं जातं. मात्र आजच्या स्थानांतरणात एकाही प्राण्याचा मृत्यू झालेला नाही, ही अत्यंत समाधानकारक बाब आहे. जामनी गवताळ परिसरात तयार करण्यात आलेल्या बोमा पद्धतीचा वापर करून चितळांना सुरक्षितरित्या पकडण्यात आले. या परिसरातील योग्य अधिवास आणि चितळांची उपलब्धता या प्रक्रियेस पूरक ठरल्या. बोमामधून प्राण्यांना विशेष तयार केलेल्या ट्रान्सलोकेशन वाहनातून हलविण्यात आले. या वाहनांची रचना प्राण्यांचा ताण कमी करण्याच्या आणि प्रवास सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टीने करण्यात आलेली आहे. ताडोबा आणि नवेगाव नागझिरा या दोन्ही व्याघ्र प्रकल्पादरम्यानच्या उत्कृष्ट समन्वयामुळे ही स्थानांतर प्रक्रिया सुरळीत, सुरक्षित आणि यशस्वीरित्या पूर्ण झाली.